TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. भक्ती चॅरिटेबल ट्रस्ट संचलित महिला स्वावलंबन प्रशिक्षण शिबिर, कसबा नूल, परमपूज्य श्री भगवानगिरी महाराज, रामनाथगिरी मठ नूल यांचे शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या शिबिरामध्ये भक्ती चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व युवा नेते श्री LT Navlaj, नूल गावचे प्रमुख मिलन कांबळे, विनायक कांबळे, बस्तवाडे व प्रशिक्षणार्थी आणि महिला वर्ग उपस्थित होते. TEJ PRABHU NEWS, नूल.
त्यांच्या हस्ते करायचा होता. आणि इथले किती 69 महिला आलेत ना, मग 69 महिलांचं आता सोमवारी इथं मॅडम येतात तुमच्याकडे 11 वाजता. 11 वाजता इथं समाज मंदिरमध्ये सगळी महिला तुम्ही एकत्रित या. त्यांनी मंगळवारपासून टाईम सांगतील, म्हणजे किती वाजता इथं सगळं आपण जमायचं आहे. त्यासाठी तुम्ही सोमवारी मॅडमना मी फोन करून सांगतो. आणि आजचं उद्घाटन फार मोठा उद्घाटन हेब्बाळला झाला महाराजांच्या हस्ते तिथं. आणि नूल म्हणजे आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त जो 5वा पुण्यतिथी होता ते 500 महिलांना दत्तक घ्यायचा होता आणि 500 महिलांचं भाऊबीजेचं आरती ओवाळून घ्यायचं होतं आम्हाला, की 500 महिलांपर्यंत जे कौशल्य विकास आपलं आहे, जे सिरॅमिक पॉट असू दे, फॅशन डिझायनिंग असू दे, होम सायन्स असू दे, ब्युटी पार्लर असू दे, जरदोशी वर्क असू दे, जे काही छोटं म्हणजे जन्मलेल्या मुलीपासून वयोवृद्धापर्यंत जे काही आपण शिकवता येते शिकतील, ह्या सर्व गोष्टी दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केलेला आहे. माझं एक कळकळीचं नम्र विनंती आहे तुम्हाला की जे काही इथं शिकायला येणार आहेत ते प्रामाणिकपणे एक महिना तुम्ही तन मन धन अर्पण करून, धन म्हणजे पैसा नाही, तुमचा मौल्यवान वेळेलाच मी धन समजतो. तुमचा विश्रांतीचा वेळ आणि घरातला स्वयंपाकाचा आणि कामधंद्यातला एक 2 तास वेळ तुम्ही इथं दिला आणि ते 2 तासामध्ये तुम्ही शिकला तर भविष्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणीला हे आर्थिक एक साधन मिळेल आणि पाठीचा कणा म्हणून हा ट्रस्टचा कौशल्य तुमच्या पाठीशी राहील. कारण काय, असंच प्रसंग आणि असंच जीवन आणि असंच प्रवास हा जीवनामध्ये असतोय असं नाही. कारण आपण नवरा बायको म्हणून जीवन जगताना, नाही तर मुलगा आई म्हणून जीवन जगताना, त्याच्यानंतर आपलं आजोबा आणि नातू पंतोबा हे जीवन जगत असताना आपण कुठल्या रिलेशनमध्ये आणि कोणाबरोबर आपण कसं प्रवास करतो, त्या प्रवासामध्ये आपल्या जोडीदाराला, आपल्या कर्ता पुरुषाला, दातृत्वाला, नेतृत्वाला, काय तर घरातल्या कुटुंब प्रमुखाला जर दगाफटका झाला आणि अपघात त्यांच्यावरती ओढला तर त्यावेळी कोणाच्याही समोर जाऊन आपण हात पसरायचं नाही. त्याचंच आपण आजपासून तुम्हाला एक कौशल्य विकास योजना म्हणून आपण इथे घेणार आहोत. आणि ह्या सर्व कार्यक्रमाला आपल्याला मदत केलेले मिलनदादा आहेत तिथं, आपले विनयदादा आहेत, परसोन आहेत, इथं भगवानंद आहेत आणि इथले माझे सर्व मित्रमंडळी, सहकारी, मार्गदर्शक आहेत. आणि या सर्व कार्याला, ट्रस्टच्या कार्यालयात म्हणजे चालते बोलते आमचे दैव भगवानगिरी महाराजांचा आशीर्वाद आहे. सर्व गावाला त्यांनी व्हिजिट दिले, आशीर्वचन दिले, सर्वांना मार्गदर्शन केले. आणि माझं एक उद्देश आहे की आपण 45 दिवसामध्ये दर 15 दिवसाला तुम्हाला एक डॉक्टर येऊन आरोग्याबद्दल आणि स्वच्छतेबद्दल, आहार विहारबद्दल सगळं सांगतील. पण मला कॉल करा. तुमचं सेपरेट आता ग्रुप बनवणार आहे, त्याच्यात गुड मॉर्निंग, गुड नाईट धरून, देवधर्म धरून काही तुम्ही त्याच्यात टाकू शकताय आणि एकमेकांची ओळखी होत्यात. त्या सगळ्या ग्रुपला तुमचं ॲड होऊन एक मोठं ग्रुप बनेल. 5 गावातील सगळ्या महिला त्याच्यात असतील, एकमेकांची फोन नंबर शेअर होतील. देवधर्म तुम्ही करून येताय त्यावेळी सगळ्यांची ओळखी होतील. म्हणजे एवढं ताकद तुम्हाला मिळते आणि ह्याच्यामधनं आपण ओळखी निर्माण होते आणि उन्नती होते. कधीही तुम्हाला कुठल्याही प्रसंगाचा शासन, निमशासकीय, राज्यशासन, केंद्र शासन, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, ग्रामपंचायत काही योजना आल्या असतील लगेच कळतील, त्या योजनापर्यंत जातील, इथली लोक सहकार्य करतील. आपण सगळ्यांनी मिळून चांगलं करूया. आणि आता जे तुमची संख्या आहे ती संख्या समोरही जास्त म्हणजे आता बाहेर गेलेले नाही, बोलून घ्या. आणि जेवढी 69 नावं आले आहेत ते सगळे इथे जमतील आणि कौशल्य विकासचं आपलं भक्ती चॅरिटेबल ट्रस्ट संचलित महिला स्वावलंबन प्रशिक्षणाची सगळं विचारधारा आत्मसात करा. स्वतःची पायावर स्वतःची समस्या स्वतःच्या पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वांनी कराल असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, महामानवाला वंदन करतो आणि इथं उपस्थित राहिल्याबद्दल महाराजांच्या
सगळं होऊ शकते असं धीर देणारे माणसं बहीण.
माझे शब्द पूर्ण विराम देतो, इथंच थांबतो. कृष्णा.
आज त्यांनी एक उपक्रम चांगला चालू केला आहे. एम्ब्रॉयडरी असेल, फॅशन डिझायनिंग असेल किंवा बाकीचे आणि शिवणकाम असेल, विणकाम असेल, असे हे जे उपक्रम आहेत हे एवढ्यासाठीच आहेत की तुमच्या हाताला काम मिळावं आणि आर्थिक परिस्थिती ही तुमची सुधारावी. पाहुणे आले एकदम घरात जर करता दूध नाही, चहाची पूड नाही, साखर नाही, काय करणार तुम्ही? घरचा पुरुष तरी बाहेर कामासाठी गेलाय. मग अशा वेळेला तुमच्याजवळ काहीतरी अर्थकारण ही आर्थिक बाब ही असली पाहिजे आणि ह्यातूनच तुम्ही सक्षम होणार आहे, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहणार आहे. आंबेडकरनी त्यावेळा घटना लिहून ठेवली, त्यामध्ये महिलांच्यासाठी आरक्षण हे राखून ठेवलेलं, त्याची आत्ता कार्यवाही व्हायला लागली आहे. म्हणजे आंबेडकरांचा विचार किती मोठा होता बघा. महात्मा फुले असो, आंबेडकर असो, शाहू महाराज असो, समाजासाठी ह्या दिग्गज मंडळीने काम भरपूर केले, परंतु त्याची कार्यवाही होत नव्हती, ती मात्र आता व्हायला लागली आहे, एवढं नक्की आहे.